Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
या ठिकाणी इंग्रजांबरोबर जे शहीद झालेले आहेत, हुतात्मे जे शहीद झाले होते त्यांचे वारसदार देखील या ठिकाणी त्यांना आमंत्रित केलं जातं आणि ते अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या एकंदरीत प्रतिक्रिया काय ते देखील आपण जाणून घेणार आहोत. साहेब, आपलं महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये स्वागत आहे आणि महा आदिवासी जागतिक आदिवासी दिनाच्या आपल्या सर्वप्रथम शुभेच्छा. काय सांगाल, काय केलं गेलं पाहिजे, कशा पद्धतीने आदिवासींचं संवर्धन संगोपन केलं गेलं पाहिजे?
मी तुम्ही सुद्धा, माझं नाव हरचंद्र एकनाथ देसाई. माझे वडील सुद्धा स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांना एकोणीसशे बेचाळीस मध्ये एक वर्ष शिक्षा झालेली आहे. आणि आपण ह्या चनकापूर या ठिकाणी जे आज हुतात्मा दिन साजरा करतो, तर ही जी समोर टेकडी दिसते या ठिकाणी, जसं पोरबंदरला महात्मा गांधींनी इंग्रजांनी मिठावर कर बसवला म्हणून मिठाचा सत्याग्रह केला, तसंच या ठिकाणी जंगला जंगलची संपत्ती जी होती ती जंगलची संपत्ती इंग्रज रोज घेऊन जायचे आणि त्यामुळे आदिवासी सर्व एकत्र येऊन एकोणीसशे तीस मध्ये महात्मा गांधींच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आमच्या आदिवासी बांधवांनी या चनकापूरच्या या जंगलामध्ये या होळीवर अतिशय मोठा लढा दिला आणि त्या ठिकाणी त्यावेळेला जवळजवळ वीस ते पंचवीस आदिवासी बांधव आमचे शहीद झाले आणि त्यांच्या ह्या लढ्यातूनच पुढे पुढे सर्वांना एक प्रेरणा मिळाली आणि आमच्या आदिवासी बांधव सर्व इंग्रजांच्या विरुद्ध पेटून उठला आणि ते पेटल्यामुळे आपल्याला देशाचं स्वातंत्र्य मिळण्यासाठी जे ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्याच्यामध्ये आमच्या आदिवासी बांधवांचा अतिशय सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून ही जी टेकडी आहे, हे जे चनकापूरचं ठिकाण आहे, हा जो चनकापूर धरण म्हणतो हा पूर्वी तलाव होता. इंग्रजांना फक्त या तलावामध्ये पोहण्यासाठी बोटिंगसाठी त्याचा उपयोग करत होते आणि या ठिकाणी इंग्रज यायचे, थांबायचे आणि आदिवासींना त्रास द्यायचे, म्हणून तो सत्याग्रह त्यावेळेस यशस्वी करण्यासाठी आदिवासी बांधवांनी हे केलं. तर शासनाने हे जे ठिकाण आहे हे ठिकाण एक पर्यटन केंद्र व्हावं अशी आदिवासी बांधवांची फार मोठी इच्छा आहे. आणि आदिवासी समाजाकरता या काही संस्कृती करता जतन करण्यासाठी शासनाने अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, अनेक योजना राबवून आणि प्रत्यक्ष आदिवासींच्या बांधावर जाऊन त्यांच्या घरामध्ये जाऊन त्यांच्या समस्या समजून घ्याल आणि तशा प्रकारच्या योजना सुरू कराव्यात अशी मी एक स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा म्हणून या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. पत्रकारांनी मीडियावाल्यांनी जास्तीत जास्त याचा पार्टा पुरावा करून या ठिकाणी पर्यटन केंद्र कसं होईल त्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला जनतेच्या वतीने एक विनम्र आवाहन करतो.
संगोपन संवर्धन करणं गरजेचं आहे. त्यांचे जे वारसदार आहेत त्यांनी बोलून दाखवलेले आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.